घेतले मच्छी, याच्यामध्ये मी साफ करून घेते. हे पोटं फडक, बापरे, हे बघा असे झाले. हाय मैत्रिणींनो, नमस्ते. कसे आहेत? बरे आहेत ना? मी पण बरे आहे आणि माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मी इथे घेतले मच्छी, गावठी मच्छी घेतले. <laughs> घे मोठी. आजची काल दिसते तिची आहे ती घे ना. मिक्स झाली. हॉटेल सारखी हवी ना ती, ती का काय पुढे आहे ती का काय, ती तिकडे गेली ती का काय. <laughs> तर इथे घेतले मी मच्छी, बघू शकता. थोडीशी मच्छी, लहान लहानशी आहे गावठी मच्छी. ते पाणी घेतलंय साफ करायसाठी, ते साफ करेल आहेत, परंतु त्याचे मी पोटं फडकते, ते पोटातली घाण सर्व काढून टाकते आणि याच्यामध्ये साफ करून घेते. तिकडे सरस्वतीच्या पप्पा कोंबडी पकडतो. तर मी हे साफ करून <laughs> तर मी हे साफ करून घेते मस्त असे. माझा कॅमेरा पकडायला आज कुणीच नाही. सरस्वती पण गेले शाळेमध्ये. सरस्वतीच्या पप्पा आहे बिझी. तर मी करून घेते साफ. कोंबडीचा आवाज येतो. घेतले मच्छी, याच्यामध्ये मी साफ करून घेते. हे पोटं फडकते मस्त असे. <laughs> खाली पडले. एवढे बाकी राहिले आणि एवढे साफ करून घेतले. ती आमची मनोराणी पण बसले. मनोराणी पण जाम खाले मनोराणीने. तर ते फटाफट मी साफ करून घेते तेवढेच. तर इथे झाले साफ करून, आता धुवून घेते मी. एवढी घाण निघाले.
मनूला घातले. बघा कुठे फिरते. आता मी बनवते. इथे कापून घेतले कांदा, मिरची, कोथिंबीर, टमाटर आणि बनवते मस्त. सरस्वती आली ना तेव्हा. मच्छली साफ करून पण झाले माझी. मच्छली भाजी बनवते आज मी, गावठी मच्छी. तुला माहीत आहे? कोणी सांगलं?
पप्पाने.
पप्पाने. <laughs> इकडे सरस्वती बसले बघा.
थंडी खूप लागते.
थंडी लागते. बसले येऊन बोलते थंडी लागते म्हणून. तिच्याबरोबर मनू पण बसले. <laughs> आता बनवून घेते मस्त. हट. <laughs> साफ करून ठेवले होते मच्छी मी, बघू शकता. इथे मी थोडंसं तेल टाकून घेतले, त्याच्यामध्ये कांदा टमाटर टाकून घेते. जास्त जास्त वाटते होते तर मी टाकून घेतले. कांदा आणि मिरची टाकून घेतले. त्याच्यामध्ये आता टमाटर टाकून घेते. टमाटर पण टाकून घेतले. टमाटर पण मस्त असे झाले. त्याच्यामध्ये मच्छी टाकून घेते मी आता.
ते मी टाकले मसाला, कोथिंबीर आणि त्याच्यावरती झाकण देऊन ठेवून देते मस्त असे. त्याच्यावरती झाकण देऊन ठेवते. गरम पाणी पण झालं, ठेवून देते. सरस्वतीच्या जवळ चालले. सरस्वती काय करते बघते. इकडे बसले गपचूप सरस्वती. थंडी लागते वाटते म्हणून तशी बसले बघा. फिरते कशी. भाजी बघते मी कशी झाली बघते. बापरे, हे बघा असे झाले. सुकी सुकी बनवले मी. तर इथे मी गॅस बंद करून घेतला आणि भाजी बनवून रेडी झाले, बघू शकता. तर सरस्वती जेवून आणि झोपले, बघू शकता. मी आता जेवते, चपाती खाते आणि मच्छीची भाजी. सरस्वतीचे पप्पा तिकडे भेटले. तर मी इथे घेतले चपाती, मच्छीची भाजी, टोपामध्ये पण आहे. तर मी खाऊन घेते. सरस्वती झोपले, सरस्वतीने खाऊन घेते आणि झोपले. तर मी पण आता खाऊन घेते मच्छी भाजी. तर आता माझं <laughs> जेवण झालंय. मिठाई खाते मिठाई. आणि इकडे सरस्वतीचे पप्पा बसले जेवायला. <laughs> Bye bye.